नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्लिशमधून एक गोष्ट शिकणार आहोत आणि त्यासोबतच त्या गोष्टीचा मराठीमध्ये अर्थही शिकणार आहोत. तुम्हाला जर या गोष्टीतील अवघड शब्दांची पी डी एफ हवी असेल तर त्याची पी डी एफ Telegram चॅनलमध्ये दिलेली आहे. ती हवी असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते शब्द तुम्ही पाठ करू शकता आणि या गोष्टीची वाचण्याची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस पण करू शकता. यामुळे तुमचा बराच वाचण्याचा सराव होतो आणि ही गोष्टही तुम्ही चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. आपल्या गोष्टीचे नाव आहे the seed of truth, म्हणजेच सत्याचं बीज किंवा एका बीजात दडलेलं सत्य. Long ago in ancient China there lived an ageing emperor who had no children. खूप वर्षापूर्वी प्राचीन चीनमध्ये एक सम्राट राहत होता, एक राजा राहत होता, त्याला मुले नव्हती. He needed to choose a successor from among the young people of his kingdom. त्याला आपल्या राज्यातील तरुणांमधून एक उत्तराधिकारी निवडायचा होता. But he wanted someone honest and wise. पण ते प्रामाणिक आणि शहाणा म्हणजेच हुशार व्यक्तीच निवडू इच्छित होते. One spring morning the emperor announced that any young person who wished to become the next ruler should come to the palace. एके दिवशी वसंत ऋतूच्या सकाळी म्हणजेच हिवाळ्यामध्ये सकाळी सम्राटांनी जाहीर केले की ज्या कोणत्या तरुणाला पुढचा सम्राट व्हायचे असेल त्याने राजवाड्यात यावे. Thousands arrived and the emperor gave each one a single seed. हजारो तरुण जमले आणि सम्राटांनी प्रत्येकाला एक बी दिली. Take these seeds home and plant them, he declared. तर सम्राट त्या सर्व तरुणांना म्हणाले की हे बी घरी न्या आणि लावा. Care for them well, आणि त्याची नीट काळजी घ्या. In one year return with what you have grown. एक वर्षानंतर या बी पासून उगवलेलं जे रोपटं आहे ते तुम्ही परत घेऊन या. And I will judge who shall be the next emperor. आणि यातूनच पुढचा सम्राट कोण होईल हे ठरेल असे सम्राटांनी त्या तरुणांना सांगितले. Among the crowd was a young farmer named Lian. त्या गर्दीत लियान नावाचा एक तरुण शेतकरी होता. Though poor, he had a reputation for honesty and hard work. Lian नावाचा शेतकरी जरी गरीब असला तरी तो त्याच्या प्रामाणिकपणासाठी आणि मेहनतीसाठी प्रसिद्ध होता. He took his seed home carefully. Lian नावाच्या शेतकऱ्याने ती बी काळजीपूर्वक घरी नेली. Planted it in the finest soil, आणि उत्तम मातीमध्ये लावले, म्हणजे चांगल्या मातीमध्ये ते बी लावले. And watered it every day, आणि रोज त्याला पाणी घालत होता. Weeks passed, आठवडे गेले. But nothing sprouted, पण काहीच उगवले नाही. Lian tried different pots, different soil and more sunlight. लियानने वेगवेगळ्या कुंड्या, वेगवेगळी माती, अधिक सूर्यप्रकाश असे सगळे प्रयत्न त्या झाडाला वाढवण्यासाठी केले. Still nothing grew. एवढे प्रयत्न करूनही ते झाड वाढले नाही. His neighbour's plants flourished. त्याच्या सर्व शेजाऱ्यांच्या कुंड्यांमध्ये सुंदर रोपे वाढत होती. Some had beautiful flowers. काहींना सुंदर फुले आली होती. Others had strong stems and green leaves.
तर काहींची झाडाची खोडं जी होती ती मजबूत झाली होती आणि पानांचा रंग पण थोडा हिरवा दिसत होता. But Lian's pot remained empty. पण लियानची जी कुंडी होती ती आणखीनही रिकामीच होती, त्याच्यामध्ये कुठलेही झाड आले नव्हते. Months went by. काही महिने गेले. Lian felt ashamed as he saw others proudly tending their magnificent plants. इतरांची सुंदर रोपे पाहून लियानला खूप वाईट वाटत होते किंवा त्याला लाज वाटत होती. His friends asked what he had grown. त्याच्या मित्रांनी त्याला विचारले की तू कोणतं झाड लावलं आहेस किंवा तू कोणत्या प्रकारचं झाड उगवलं आहेस. And he could only answer nothing. Lian फक्त एकच उत्तर द्यायचा, कोणतंच नाही. The year passed. एक वर्ष पूर्ण झाले. The day of judgment arrived. निर्णयाचा दिवस आला किंवा उगवला. Young people from across the kingdom lined up at the palace. राज्यभरातील सर्व तरुण फुलझाडांनी सजलेल्या कुंड्या घेऊन राजवाड्यात येऊन रांगेत उभे राहिले. Each carrying spectacular plants in ornate pots. प्रत्येकजण आपल्या फुलझाडांनी सजलेल्या नक्षीदार कुंड्यांसोबत तेथे उभा होता. There were flowers of every colour, plants with exotic leaves and some that seemed almost magical in their beauty. रंगीबेरंगी फुले, दुर्मिळ पाने आणि जादूसारखी भासणारी असे झाडे, असे दृश्य त्या राजवाड्यामध्ये निर्माण झाले होते. Lian looked at his empty pot and felt his heart sink. लियानने त्याच्या रिकाम्या कुंडीकडे पाहिले आणि त्याचे मन खचले. His parents encouraged him to buy a plant from the market and take that instead. ह्या सर्व परिस्थितीवर उपाय म्हणून लियानच्या आईवडिलांनी त्याला बाजारातून एखादे रोप विकत घेऊन न्यायचा सल्ला दिला. But Lian refused. पण लियानने त्याला नकार दिला. I will take what I have honestly grown, even if it is nothing, he said. आणि लियान म्हणाला, मी जे प्रामाणिकपणे वाढवले आहे तेच नेईन, जरी ते रिकामे असले तरीही. As Lian stood in line with his empty pot, the others laughed and whispered, "Look at that fool, he brings nothing," they mocked. Lian त्याच्या रिकाम्या कुंडीसह ओळीमध्ये उभा राहिला होता तेव्हा इतर सर्वजण त्याला हसू लागले आणि आपापसात बोलू लागले की अरे, हा मूर्ख बघा, काहीच घेऊन आला नाही. Some pointed, others shook their heads in disbelief. काही जण त्याच्याकडे बोट दाखवत तर काही जण त्याच्याकडे अविश्वासाने पाहत होते. Lian's face burned with embarrassment, but he held his head up and waited his turn. या सर्वांची लियानला लाज वाटत होती, पण तरीही तो मान वर करून आपली पाळी येण्याची वाट पाहत होता. Finally, the emperor arrived to examine the plants. अखेरीस सम्राट तेथे आले आणि रोपांची पाहणी करत होते. He walked slowly down the line, looking thoughtfully at each magnificent specimen. एकेका रोपाकडे शांतपणे पाहत ते पुढे जात होते. His face remained expressionless as he saw plant after plants of breathtaking beauty.
सम्राटांच्या चेहऱ्यावर कोणतीही प्रतिक्रिया नव्हती. Then he came to Lian. सम्राट लियानजवळ आले. The emperor stopped and stared at the empty pot for a long moment. लियानच्या त्या मोकळ्या कुंडीकडे पाहून सम्राट तेथे बराच वेळ थांबले. Lian's hands trembled. लियानचे हात थरथरत होते. He bowed deeply. लियानने त्यांना नम्रपणे वाकून नमस्कार केला. Your Majesty, Lian said quietly, I am ashamed. Maharaj, Lian हळू आवाजात म्हणाला, मला लाज वाटते. I planted the seed you gave me. Lian म्हणाला, तुम्ही दिलेली बी मी लावली. I watered it every day, gave it the best soil and sunlight I could provide. आणि लियान म्हणाला, रोज मी त्याला पाणी घातले, उत्तम माती दिली, भरपूर सूर्यप्रकाशही दिला. But nothing grew. पण त्या बीजातून काहीच उगवले नाही. I don't know what I did wrong, but I couldn't bring myself to lie by bringing a different plant. आणि लियान म्हणाला, मी खोटं सांगू शकलो नाही म्हणून दुसरे रोप आणले नाही. This empty pot is all I have. आणि लियान म्हणाला, माझ्याकडे जे काही आहे ते फक्त रिकामी ही कुंडीच आहे. For the first time that day the emperor smiled. लियानचं हे सर्व बोलणं ऐकून त्या दिवशी प्रथमच ते सम्राट हसले. He called his guards and commanded them to bring Lian to the front of the crowd. आणि सम्राटांनी त्यांच्या सैनिकाला आवाज दिला, म्हणजेच आज्ञा दिली, ह्या गर्दीतून लियानला समोर घेऊन या. The crowd murmured in confusion. त्या राजवाड्यामध्ये असलेले सर्वजण चकित झाले. Why was the emperor honouring the boy with nothing? सर्वजण विचार करत होते की सम्राट रिकाम्या कुंडीसह आलेल्या मुलाचा सन्मान का करत आहेत. The emperor raised his hand for silence and announced. त्या दरबारामध्ये जो गोंधळ चालू होता तो गोंधळ शांत करण्यासाठी सम्राटांनी हात वर करून सर्वांना शांत होण्यास सांगितले. Here is your next emperor, his name is Lian. आणि त्यांनी जाहीर केले, हा आहे तुमचा पुढचा सम्राट, त्याचे नाव आहे लियान. Gasps echoed through the hall. त्या दरबारामध्ये आश्चर्याचे आवाज घुमत होते. The emperor continued, one year ago I gave everyone here a seed. सम्राट पुढे म्हणाले, एक वर्षापूर्वी मी तुम्हा सर्वांना येथे एक बी दिली होती. But what I did not tell you is that every single seed had been boiled. It was impossible for any of them to grow. पण मी सांगितले नव्हते की मी त्या प्रत्येक बीला उकळून ती बी निर्जीव केली होती, म्हणजे ती उगवण्यायोग्य नव्हती. त्यापैकी कोणतीही बी उगवू शकत नव्हती. He turned to face the crowd of young people with their beautiful plants. आणि सम्राट इतर सर्वांच्या सुंदर रोपांकडे पाहत म्हणाले, Where did all of these plants come from? मग ही सर्व रोपे कोठून आली? You were so desperate to impress me, so eager to become emperor that you cheated. तुम्ही मला प्रभावित करण्यासाठी आणि पुढचा सम्राट होण्यासाठी खूप उतावीळ होतात म्हणून तुम्ही फसवणूक केली. When your seeds didn't grow, you substituted others' plant and pretended they came from my seeds.
बिया उगवल्या नाही तेव्हा तुम्ही त्याऐवजी दुसरी रोपे लावली आणि असे सांगितले की तुम्ही दिलेल्या बीमधूनच हे रोपे उगवलेली आहेत. The emperor placed his hand on Lian's shoulder. सम्राटांनी लियानच्या खांद्यावर हात ठेवला. Only Lian had the courage and honesty to bring back what actually grew from the seed. I gave him nothing. लियानच्या खांद्यावर हात ठेवून ते सर्वांना म्हणाले, फक्त लियानमध्ये इतकी प्रामाणिकता आणि धैर्य होते की मी दिलेल्या बीतून जे काही उगवलं होतं त्या कुंडीमध्ये काहीही उगवलेलं नसताना ती कुंडी घेऊन तो तसाच येथे आला, दुसरं काहीही न आणता. Integrity is more valuable than any crown. प्रामाणिकपणा हा त्या राजाने किंवा सम्राटाने घातलेल्या मुखवटापेक्षा अधिक मौल्यवान असतो. A leader who can not be honest in small things can not be trusted with an empire. असा नेता जो लहान लहान गोष्टीमध्येही प्रामाणिक राहू शकत नाही किंवा प्रामाणिकपणा दाखवू शकत नाही, तो साम्राज्य सांभाळण्यास किंवा राज्य करण्यास योग्य नसतो. The crowd fell silent. पूर्ण सभागृह शांत झाले. Those who had brought false plants hung their heads in shame. ज्या सर्व लोकांनी खोटी रोपे आणली होती त्या सर्वांनी लाजिरवाणे मान खाली घातली. Lian, overwhelmed, bowed deeply. लियान आनंदाने भारावून गेला होता आणि तो नम्रपणे राजाला नमस्कार करत उभा होता. From that day forward, Lian ruled with the same honesty he had shown with a simple seed. त्या दिवसापासून लियानने त्याच प्रामाणिकपणे राज्य केले जसं त्याने ती बी उगवण्याचा प्रयत्न केला होता. He became known as one of the wisest and most trusted emperors in the kingdom's history. तो राज्याच्या इतिहासातील सर्वात हुशार किंवा शहाणा आणि विश्वासू सम्राटांपैकी एक ठरला. या गोष्टीतून आपण काय शिकू शकतो किंवा यातून काय तात्पर्य घेऊ शकतो हे पाहूया. True character is revealed not in success but in how we handle failure. खरा स्वभाव यशात नव्हे तर अपयशाचा आपण कसा सामना करतो यात दिसतो. Honesty and integrity, even when they seem to put us at a disadvantage, are worth more than any achievement built on deception. प्रामाणिकपणा आणि सत्यनिष्ठा कधी कधी आपल्याला कमजोर वाटू शकतात, त्या अधिक मौल्यवान आहेत. What matters most is not impressing others but staying true to yourself. आणि इतरांना प्रभावित करणे महत्त्वाचे नाही तर स्वतःशी प्रामाणिक राहणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद.